खतरनाक घटना झाली भावांनो, एकदम खतरनाक. एवढी गर्दी नाही, डायरेक्ट जत्रा सारखी गर्दी, जत्रा. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा विमान क्रॅश बघू राहिलो मी. राम राम भावांनो. समोरून अँब्युलन्स येताना बघितल्या, त्यावरून असं वाटलं समोर नक्कीच मोठी काहीतरी घटना झाली नाही का. आणि त्यात लोकांची एवढी गर्दी, पुढे जायला जागाच नाही. मग पटकन गाडी रस्त्यावरच लावून दिली आणि आम्ही घटनास्थळाकडे धाव घेतली. जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा समोरचा नजारा असा काही होता, एकदम खतरनाक. तबाही म्हणतो ना आपण, तबाही, तसा काही. भावांनो, आपल्या नाशिक निफाडमध्ये शिरसगाव परिसरामध्ये ही घटना झाली. आपल्या वायुदलाचं लढाऊ विमान होतं ते, सुखोई 30 असं काहीतरी नाव होतं त्याचं. आणि या विमानामध्ये दोन पायलट होते आणि सुदैवाने आणि नशिबाने दोघं पण एकदम व्यवस्थित आहे, फक्त थोडासा मुक्का मार लागलाय त्यांना. आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी विमान क्रॅश झालं तिकडे कोणीच नव्हतं, तेवढं तरी बरं झालं नाही का. सुदैवाने दुर्घटना टळली, कारण की आता या व्हिडिओ मध्ये बघून एवढं काही वाटत नसेल, जेव्हा समोरून बघितलं असताना तुम्ही बघूनच अंगावर काटा आला असता. आणि भावांनो, या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप नुकसान झाले नाही का. बागाच्या डायरेक्ट दोन तीन गल्ल्या अशा खंदूनच टाकेली विमानाने. आणि हा तर विमानाचा फक्त पुढचा भाग होता, बाकी मागचा भाग हा दुसऱ्या वावरात पडेल. मग यावरून तुम्ही अंदाज लावू शकता घटना किती जबरदस्त असेल नाही का. बाकी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची भरपाई भेटली पाहिजे फक्त.